क्रिकेट आणि इतर खेळांवर ऑनलाईन सट्टेबाजी करणाऱ्या आंतरराज्यीय टोळीला एल सी बीने केली अटक. अकोल्यातील प्रसिद्ध वैभव हॉटेलच्या संचालकाला केली अटक. अठ्ठावीस लाख छत्तीस हजार दोनशे पासष्ट रुपयांचा मुद्देमाल जप्त. अठरा फेब्रुवारी रोजी बार्शीटाकळी येथील येवता गावापासून कातखेड या रस्त्यावरील काटखेड शिवारामध्ये एल सी बीचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके, रवींद्र विष्णुपंत पांडे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे या शेतात गहू पेरण्यात आला आहे आणि तेथे विटा आणि सिमेंटच्या बांधकामाने बनलेले तीन मजली इमारत आहे. या इमारतीच्या पहिल्या आणि दुसऱ्या मजल्यावर काही लोक मोबाईल आणि लॅपटॉपच्या माध्यमातून बेकायदेशीरपणे परवानगीशिवाय मोठ्या प्रमाणात पैसे कमवून ऑनलाईन जुगार खेळत आहे. या माहितीच्या आधारे पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली अधिकारी आणि पोलीस कर्मचारी घटनास्थळी पोहोचले आणि कारवाई केली असता कारवाईच्या दरम्यान तेहतीस आरोपी सापडले. यामध्ये आरोपीने वेब ॲपवरून cricket, football, tennis, table tennis, basketball, volleyball, casino गेम्सची जाहिरात केली. व्हॉट्सॲप, टेलिग्राम, सोशल मीडिया ग्रुपवर ऑनलाईन गेमचे पैसे दिले आणि फोनपेद्वारे ऑनलाईन ग्राहकांना पैसे देऊन त्यांची I D तयार केली. पैशानुसार ते वेब I डीवर जोडले आणि नंतर पैज लावली आणि जिंक जिंकणाऱ्या हरणाऱ्या पैसे व्यवहार केले. या कारवाईत एकूण तेहतीस आरोपींमध्ये गुजरात राज्यातील सहा, उत्तर प्रदेश येथील तीन, बिहार राज्यातील प्रत्येकी एक, तर मध्य प्रदेश राज्यातील एक, महाराष्ट्रातील आठ, चंद्रपूर, पुणे, मुंबई, अमरावती, बुलढाणा आणि akola जिल्ह्यातील चौदा आरोपींचा समावेश आहे. त्यांच्याकडून एकूण बारा लॅपटॉप, एकशे तेरा मोबाईल फोन, दहा बँक पासबुक, दोन पासपोर्ट, तेरा A T M card, Airtel जिओचे बारा इंटरनेट राऊटर आणि जुगार खेळण्यासाठी वापरले जाणारे सर्व साहित्य जप्त करण्यात आले आहे. सर्व आरोपींवर बार्शीटाकळी पोलीस स्टेशन येथे भारतीय दंड संहितेच्या कलम तीनशे अठरा चार, एकशे बारा दोन, तीन पाच आणि भारतीय दंड संहितेच्या कलम चार पाच अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जुगारबंदी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून स्थानिक गुन्हे शाखेकडून पुढील तपास सुरू आहे. सदर कारवाईत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार येवता रोडवरील फार्म हाऊसचे मालक रवींद्र विष्णुदास पांडे, वय वर्ष त्रेसष्ट वर्षीय, रहिवासी कातखेड, जिल्हा akola, व्यावसायिक वैभव हॉटेल यांनी संजय गुप्ता आणि मोनिश गुप्ता यांना बेकायदेशीरपणे जुगार खेळण्यासाठी जागा उपलब्ध करून दिली होती. निरंजन गुप्ता आणि संजय गुप्ता यांनी फरार आरोपी महेश डिक्कर, रहिवासी लोहारी, तालुका अकोट यांच्या माध्यमातून अटक केलेल्या आरोपींची एक टोळी तयार केली होती आणि आरोपींना मोबाईल, लॅपटॉप, वायफाय सुविधा आणि बोगस बँक खाती पुरवली होती. गुन्ह्यात अठ्ठावीस लाख छत्तीस हजार दोनशे बासष्ट रुपयांचा माल जप्त करण्यात आला आहे. तर या गुन्ह्यामागील मुख्य सूत्रधार कोण आहे या प्रकरणाचा तपास सुरू असून फरार आरोपींचा शोधही सुरू करण्यात आला आहे.
माहिती मिळताच पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, अतिरिक्त पोलीस अधीक्षक अभय डोंगरे यांनी घटनास्थळी भेट दिली.
अ, काल रोजी akola एल सी बी तर्फे ऑनलाईन बॅटिंगचा एक अ, आंतरराज्यीय गँग तो उद्ध्वस्त करण्यात आलेला आहे. त्यामध्ये बार्शी टाकलीचे हद्दीत जे एम आय डी सी एरियामध्ये कातखेड शिवार या ठिकाणी एक फार्म हाऊसमध्ये तेहतीस आरोपी हे सगळे मिळून ऑनलाईन बॅटिंग हे चालवत होते. यामध्ये कारवाईसाठी एल सी बीची टीम तसेच त्याचे अधिकारी, अंमलदार याचा सहभाग होता. ऑपरेशनमध्ये बारा लॅपटॉप, एकशे तेरा मोबाईल, दहा बँकेची पासबुक, दोन passport, A T M card, internet router हे सगळे जप्त करण्यात आलेले आहे. तसेच चौपन्न बँक खात्यामध्ये जवळपास नाईन पॉईंट नाईन लॅक्सची रक्कम हे फ्रीज करण्याची प्रक्रिया सुरू आहे. एकूण अठ्ठावीस लाखाचा मुद्देमाल अ, जप्त करण्यात आलेला आहे. यामध्ये कार्यपद्धती जे आहे ते ऑनलाईन गेमिंग, ऑनलाईन बॅटिंगसाठी ते क्लायंट्स अट्रॅक्ट करून त्याचे I D पुरवणे, तसेच एक कॉल सेंटर सारखा एक ऑपरेशन हे करत होते आणि ते I D create करण्यासाठी ते काही रक्कम घेत होते. याच्याबद्दल टोटल तेहतीस आरोपीची अटक करण्यात आलेली आहे. यामध्ये जे मुख्य आरोपी आहे, जे फार्म हाऊसचा ओनर तसेच जे ऑपरेशन मॅनेज करणारा, याच्या पण अटक झालेली आहे. पुढची तपास एल सी बी करत आहे. यामध्ये गुन्हा ऑलरेडी दाखल झालेला आहे. यामध्ये बी एन एसच्या ऑर्गनाइज क्राईमचा सेक्शन पण आपण लावलेले आहे. A T M card, router असे मिळून आले. या आरोपीमध्ये गुजरातचे सहा, युपीचे तीन, बिहार व एम पीच्या एक एक, महाराष्ट्राचे काही काही जिल्ह्याचे आठ असा एकूण मिळून एकतीस आरोपी होते. याच्या कार्यपद्धती अशी होती की हे टेलिग्राम, व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमाने हे जे ऑनलाईन बॅटिंग ऍप्लिकेशन्स आहे त्याच्यासाठी क्लायंट अट्रॅक्ट करून त्याचे I D तयार करत होते आणि ते I D पुरवून ते इलिगल बॅटिंगचं ऑपरेशन ते चालवत होते. यामध्ये मुख्य आरोपी संजय रामनारायण गुप्ता तसेच ज्याची जगा होती रवींद्र विष्णुपंत पांडे या दोघांना पण अटक करण्यात आलेली आहे. याच्या अतिरिक्त आणखी काही लोक आहेत, त्याच्याबद्दल पो- पोलीस तपास करत आहे. मुख्यतः पंधरा वीस दिवसपासून हा सुरू होता असे त्या ठिकाणी हे जे आरोपी आहेत त्यापैकी लोकांनी माहिती दिलेली आहे. परंतु आणखी सी डी आर तांत्रिक तपासणीच्या अनुषंगाने आणखी माहिती आम्हाला भेटणार आहे. परंतु एक आंतरराज्यीय स्वरूपात बॅटिंगचं कॉल सेंटर चालून हे ऑपरेट करत होते असा प्रथम दृष्टी दिसून येत आहे. यामध्ये जवळपास चौपन्न बँक खाते, त्यामध्ये I D create करण्याची जी रक्कम गेलेली आहे ते पण सीज करण्याची प्रक्रिया आपण सुरू केलेली आहे. या चौपन्न खात्यामध्ये nine point two nine lakhs अशी रक्कम आहे आणि याच्या अतिरिक्त सगळं साहित्य, एकशे तेरा मोबाईल, लॅपटॉप वगैरे सगळं जोडून जवळपास twenty nine lakh twenty nine lakhs हे मुद्देमाल काल रोजी सीज करण्यात आलेला आहे. यामध्ये P I L C B, A P I Chavan, P S I Pathan व याची सर्व टीम यांनी सहभाग घेतलेला आहे. पुढची तपास एल सी बी करणार आहे आणि बार्शी टाकळीला गुन्हा रीतसर कायदेशीर पद्धतीने दाखल झालेला आहे. मुख्यतः यामध्ये आम्ही जे बी एन एसच्या ऑर्गनाइज क्राईमचं सेक्शन आहे ते पण लावलेलं आहे, रेग्युलर बॅटिंगचं सेक्शन आहे, तसेच चिटिंग आणि ऑर्गनाइज क्राईमचं जे सेक्शन नव्याने बी एन एस भारतीय न्याय संहितामध्ये जे इन्क्लूड करण्यात आलेलं आहे ते पण आपण लावलेलं आहे.
संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.